हो बापरे, गणपती करायला पोरग भेटत नाही इथं. कसले पोरं खतरनाक येतं. पहिल्यांदा मी आलो, एक बी फेल नाही. असो उठीला की युकू युकू युकू. तसं भारी आहे. श्रीरामने पहिलं काम केलं, श्रीराम झालं गड्या काम. आता याचं नाव काय? सोहम. बापाचं नाव कृष्ण, आडनाव हा? वा वा वा, हुशार. चला, हे पात्र करते आता. दाजी, गवळण कोण म्हणते? गुरुजी, गुरुजी म्हणा. गवळण, गवळण, गवळण. हे गवळण भारी. हा, गुरुजी म्हणा की, गुरुजी म्हणा. हो घरी ये माईक वर, ये माईक वर, ये माईक. हे पोरग कुठे नाही पोरग? यार इथं बसला का? जा तिकडे मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय, जाय जा जाय. हे भारी आहे. ते पा, बरोबर 1 वाजता कार्यक्रम पूर्ण होईना, नंतर पंगत आहे. कोणी गडबड करू नका, उठू नका. शिस्तीमध्ये बसा. शिस्तीमधले गाव आहे. सगळे लोक आलेत ना गणेशराव? लोक सगळे आलेत ना आपले? थोडेफार आलेत का? त्याच्यामध्ये सोडित नाही तर मी सुद्धा या वाटाने कधी चाललो ना आता महाराज तुमच्याकडे येत बरं का, मुद्दाम येत आहे. हा, म्हणून आता एक भारुड येणार आपल्या समोर. भारुडे लग्न सोहळा. लग्न कोणाचं? मरके देवाचं लग्न. वा. दीदी आहे. कुठे बाई? एक मिनिट, एक मिनिट. नाव सांगा. हिचं नाव काय? ज्ञानदा. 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 आमच्या बहिणीची मुलगी आहे ज्ञानदा. आज ना सुळसुळी. वा, पाटलाची मुलगी आहे ज्ञानदा सुळसुळी. इकडे बघ बाई, सुंदर मुलगी आहे, हुशार आहे बघा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाच हरिक वाटे देवा. ज्याला मुलगी आहे ती भाग्यवान आहे. साहेब, मुलगी कोणा तुमची का? वा, किती मुली तुम्हाला? एक. मुलं? बायको एक. माणूस थोडं भारी दिसला म्हणून विचारलं. <laughs> माणूस थोडं भारी दिसतंय, श्रीमंत माणूस आहे, गळ्यात लाकीट गिकीट टकाटक काम आहे. मला वाटलं दोन केलं का असं वाटलं. त्यांनी खाली मान घातलं, ते म्हणजे बांडी आहे, 200 देऊन. <laughs> विनोद केला, विनोद केला बरं का. राग आला का भाऊ? राग नाही बरं का. पाटील, तुम्ही मोठ्या मनाचे माणसं येतं, आपलं कौतुक असतं नाही का, आणि विनोद केला पाहिजे. क्वालिफाईड माणसं येतं. सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. बाबानो, जीवनामध्ये श्रीमंती पैसा किती असं सांगता येत नाही. सगळ्यात संपत्ती ती मोठी कोणती? तर शरीर संपत्ती. महाराज, शरीराला कोप लागला ना, कोटी रुपये असू द्या उशाला, मन लागत नाही कुठंच. शरीर संपत्ती आहे म्हणून सोचलं पाटलं शरीर संपत्ती आहे. आनंद वाटतंय महाराज. मी सुद्धा, मला शुगर नाही, बीपी नाही, फिपी नाही, काय नाही, काय नाही, तसलं काहीच नाही. काय नाही खातो, 32 गुलाबजाम खातो मी, 32 गुलाबजाम. पण घरचे नाही, बाहेरचे. घरचे खाल्ले काय बायको मारीन ना मला. ते म्हणे तुला कुठं आणची इतकी मोठी. बाहेरचे खातो, कोणी घरी बोला, 32 खातो. थोडे लहान मानू आपण, लय मोठी बोलले नाही खाता यायचं. पण सुळसे पाटलाची मुलगी हुशार, एकदम अप्रतिम. हिला आशीर्वाद आहे. 201 रुपये दिलाय पाटलांना, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. पाटलाचं नाव सांगा.
गणेशराव, किती नाव सुंदर आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हे नाव सुंदर आहे गणेश. यांचं नाव हनुमान, ते भरतराव नाही का, भरत महाराज. आता नाव शुभम, सारी बोंबा बोंब. एका माणस नाव गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. एका माणस नाव पंढरीनाथ, वादन चलतंय काही बी खात. नावाला फार मोठी किंमत आहे. हे गणेश पाटलाचा उखाणा, पॅन्ट नेसली, पॅन्ट नेसली, फटफटीवर बसली, फटफटी काही चाला ना, गणेश पाटील काही बोला ना. 201 रुपये दिले, धन्यवाद. मोठ्या मनाचे माणसं इथं. हो, 50 100 या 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 ना, इकडे या ना. मी काय म्हणते तुम्हाला, वा, कोणाचे पैसे ते? वा, काय नाव तुमचं? एकनाथ. बापाचं नाव? आडनाव? वाढोकळे. गाव कोणतं? आंतरवाला. शिक्षण म्हणजे काय भानगड? मग BA first जाऊ दे. म्हणजे मला कळलं नाही, मला शिक्षण नाही ना. लग्न नाही झालं, करायचं करायचं. बायकोशी करायची, बायकोशी करायची गोरी गोरी पान. कशी करायची? गोरी गोरी पान. इकडे इकडं मी विचारतोय, इकडे खाली काय तिकडे इकडं. बायकोशी करायची गोरी गोरी पान, गोरी पान करायची ना. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक,
दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
हो, काळा म्हणतो गोरी, गोरा म्हणतो गोरी, अहो तुम्हीच सांगा पाहुण कुठं जात्या ना काळ्या पोरी. आता काळ्या पोरींची चिंता नाही करायची, राज्य मुलीचं आलंय. प्रत्येक बस स्टँडवर पोराचे बाप बसलेले तर राम राम या चहा घेऊ, ते म्हणून नग नग नग, तो आचे आले माग पडून मला नग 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 नग. पोरीचे बाप घर सोडित नाही तर घरी येते बिचारी. हो, ते सोचवे पाटलाचं घर कोणतं हो, काय करायचंय हो, मुलगी हो त्यांच्याकडं. ते म्हणले ते करत नाही म्हणते त्यांना, नाही करू द्या मला भेटून येऊ द्या. तो गतोड वय तिकडं. लोकांनी स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली मारल्या मारल्या ते ना नशिबाला यांचे आलं. 20 वर्षापूर्वी लोकांनी स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली त्यांनी मारल्या गणेशराव, नशिबाला आलं यांच्या. यांनी काय काय पाप केलंय, कसं रडतंय. नको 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 नको, okay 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 okay, नको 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 नको, ओके ना, नको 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 नको. कष्ट डोळ्याला पाणी बघा बा, ओगी रड ना, लय भारी क्वालिफाईड पोरग आहे. याला पोरगी आमच्याकडे देतो, आमची गाडी. ढोकळे पाटील, चिंता नाही करायची. वारकरी पुन्हा खानदानी वारकरी, सगळं ते महत्वाचं आहे. 100 एकरला 2 एकर का येईन सांगते, 2 एकर कड, 2 एकरवाला 20 एकर कडे जातंय का? वारकरी असतंय, शुद्ध परमार्थ करतय.
हो, निर्व्यसनी, चारित्र्य चांगलं आहे, त्याला काय डर नाही हो. ज्याला कर नाही त्याला डर काय? कर नाही पोराला, त्याला डर कुठली? डरच नाही. घरात घर पुसत लोक येते तुझ्याकडं, विचारते ढोकळे पाटलं घर कोणतं आहे, मला मुलगी द्यायची का द्यायची? मुलगा वारकरी संप्रदायिक आहे, गळ्यात माळ आहे, चारित्र्य शुद्ध आहे, कुठं बसत नाही, हाटलीवर जात नाही, बेरबार मध्ये जात, बेरबार हा नाही म्हणजे आता मग सारे तीर्थ बारंबार बेरबार एक बार असं होऊ नका देऊ बरं का ढोकळे पाटील. ते कोणाचे पैसे? तुकाराम सुरसुळे. लोकांचे पैसे आणते, स्वतः देत नाही, लोकांचे आणते. चॅप्टर राव हातचा राखून काम करतोय. पुढे तुकाराम भाऊ, वा तुकाराम भाऊ सुरसुळे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. तुकाराम भाऊचे उखाणा तिकडे बसलेत का? उभी होते माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, आणि उठवतो तुकाराम पाटील चालक की सासरवाडीला. लय दिवसानं गेलो या सासरवाडीला. हनुमान महाराज लोक बरं का आता पैसे देऊ लागले लोक. आता आता लग्नाचा आहेर भरपूर येणार आहे. हेच पोरग काम करणारे भारी आहे. त्याच्यापेक्षा बारीक आहे का? बारीक बारीक आहे का? हे बारीक पण दट पाहिजे बरं का. चल कोणतं ए हा ताते वा अरे भारी राव, वाजवा. हो बापरे, गणपती करायला पोरग भेटत नाही इथं, कसले पोरं खतरनाक येतं. पहिल्यांदा मी आलो एक बी फेल नाही असो, उठीला की युको युको युको. तसं भारी आहे. श्रीरामने पहिलं काम केलं, श्रीराम झालं गड्या काम. आता याचं नाव काय? सोहम. बापाचं नाव कृष्ण, आडनाव हा? वा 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 हुशार. चला हे पात्र करते आता. दाजी गवळण कोण म्हणते? गुरुजी गुरुजी म्हणा, गवळण गवळण गवळण, हे गवळण भारी. हा, गुरुजी म्हणा की, गुरुजी म्हणा. हो घरी या माईक वर, या माईक वर ये, या माईक. ए पोरग कुठे नाही पोरग? काय इथं बसला का? जा तिकडे मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय, जा जा जाय. हे भारी हा. ते पा बरोबर 1 वाजता कार्यक्रम पूर्ण होईना, नंतर पंगत आहे, कोणी गडबड करू नका, उठू नका, शिस्तीमध्ये बसा. शिस्तीमधले गाव आहे. आणि सगळे लोक आलेत ना गणेशराव? लोक सगळे आलेत ना आपले? थोडेफार आलेत का? भाऊचं खरं आहे, त्यांचं नाव घ्या म्हणले सुंदर अगदी. त्यांचं नाव घेऊ आपण. राम, हा रामेश्वर एकनाथराव पिस्तापे आणि दुसरे रामनाथ संतोष भोयटे. हे दोघांनी सौजन्य घेतलेलं आहे. ते दोघातले कोणी इथं आले तर तुम्ही एकच का? आणखी एक जण कुठे कुठे येतं? ते कुठे दुसरे यजमान? हा तिथे आहेत का? बसा बसा बसा.
घेतलं नाव आता. खाऊ का नाही घेऊ? उकण्यानं उकाने घेऊ का? हा, घेते घेते घेते. देवळी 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 तुझं कारलं, काय नाव त्यांचं? देवळी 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 तुझं कारलं आणि उठून रामनाथ पाटील मला शेळीनी मारलं. मे मे मे. वा. कंशी दाजी, कंशी दाजी का? दाजी, दाजी कुठे का? कंशी दाजी. हा, दाजी डबल दिले 50 नाही का? पहिले मुलांना दिले का? हा, दाजीने दिले. कंशी दाजी का? कंशी दाजीने या कार्यक्रमाला 50 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचे कल्याण करीन. एक ऐकूया गवळण. वा, आवाज कोणाचा? गुरुजी बोला. हे माईक वर ये. हा, दाजी.
नंदाचा नंदन अडवितो हरराने गवळणी ग. नंदाचा नंदन अडवितो हरराने गवळणी ग. या हरेला बाई सांगा ग कुणी ग. या हरेला बाई सांगा ग कुणी ग. नंदाचा नंदन या हरेला बाई सांगा ग कुणी ग. निजलनी होते निज मंदिरे, निजलनी होते निज मंदिरे, आवती तारा तुझा मुरारे, गाडी गाठ मारली करी सोबत करी ग. गाडी गाठ मारली करी सोबत करी ग. या हरेला बाई सांगा ग कुणी ग.
हनुमान महाराज, पंढरपूर पंढरपूर राजा. हो. वाढ मोठ्या घरची माय, भाकर वाढ लेकरा करता पिठलं भाकर दे माय. पांढरं फॅक पडलं माय लेकरू. कसं पांढरं फॅक पडलं माय, उन्हाच्या पाऱ्यामध्ये पाणी बेत आहे का ग? आई, इकडे इकडे झालं. वाढ मोठ्या घरची माय, भाकर वाढ लेकरा करता भाकर दे माय. वाडे माय, वाडे माय, वाढ गए माय, वाढ गए माय. आणि केसारी फणी गमैना काळी पोत मनी, केसारी फणी गमैना काळी पोत मनी. केसारी फणी गमैना.
काळी पोत मनी केसारी फणी ग मैना, काळी पोत मनी. काळी पोत घे मन्याला, आयुष्य भागते धन्याला. काळी पोत घे मन्याला, आयुष्य भागते धन्याला. ये नथीवाले माय, ये चष्मेवाले माय, आणि केसारी फणी ग मैना, काळी पोत मनी, केसारी फणी ग मैना, काळी पोत मनी. केसारी कंसा घे, कंसा घे, बाळाला तुझ्या झुमो. कंसा घे ग, कंसा घे, बाळाला तुझ्या झुमो. ये मोरणीवाले माय, ये पांढऱ्या केसाचे माय, आणि केसारी फणी ग मैना, काळी पोत मनी, केसारी फणी ग मैना, काळी पोत मनी. वाढ मोठ्या घरचे माय, 72 बार. भरत महाराज, काय नाही कुलूप लावून आले का पक्क? कल्प झटका मारला कुलपा. या पुढे या. हा, बघा किल्ली घेऊन गेलते ना तुम्ही. विचारले वाटतं किल्ली, किल्ली कुठं मी विचारलं होतं नाही का? कुठे गेलते हे तर कोणतरी त्यांचं नातलग दिसतंय. त्यांचं नातं दिसतंय तर कोणतरी नात्यातलं. हा, आहे का नाही नात्यातलं? आहे का? हा? मध्ये बसल्यात बायसाहेब, ते का मध्ये बसल्यात? हा, भरत महाराज, तुम्ही गेले काय धुमाकूळ. हनुमान महाराज, राधाबाई, ताई माझी बहीण माय, मोठ्या घरची माझी बहीण माय, माझ्या बहिणींना या कार्यक्रमाला राव तुमच्याकडे. ताईचं नाव?
नाव सांगा ना.
शोभा.
शोभाताई
भोगावकर. भोगावकर. भोगावकर.
भोगावकर. शोभाताई भोगावकर यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये माझ्या बहिणीने दिले. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. माझ्या त्या बहिणीनं तर झोळीमध्ये पैसे आणले तर ओटीमध्ये. किती काळजी बघा ना, किती काळजी आपल्या बहिणीला. मा तुम्ही जमा करून घरी तर आणलं नाही ना? आता काय खरं नाही, तुम्ही जमा करून तुम्ही जा घरला, मी मरतो इकडं. माया मै सख्खी बहीण ग मा, मला काय माहिती नाही. येत साडी आणली असती मा, माझ्या दुकान आहे मोठं कपड्याचं. एवढी माझी काळजी माझ्या बहिणीला मा. किती भावासाठी किती धावा आहे बहिणीचा. भावासाठी धावा करते पाठीशी राही. किती आनंद असते महाराज बहीण भावाचा, किती प्रेम असते बहीण भावाचं. म्हणून बहीण असावं रे बाबा. ज्याला बहीण नाही ना त्याला कुठली माया भेटत नाही, प्रेम भेटत नाही. काय महाराज भावासाठी बहीण कधी सांगता येत नाही. स्वतः वटी केली बघा, पदराची वटी केली. माझी बहीण माझ्या भावाकरता किती धावा करती. भावासाठी धावा करते पाठीशी राही. जागी हो आई, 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 जागी हो आई. आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे. वादळातली नौका किती मार तुला हाका,
वादळातली नौका किती मार मी हाका,
वादळातली नौका किती मार मी हाका,
वादळातली नौका किती मार मी हाका.
रे माझ्या तू आई अंबे, आई गंगे, आई अंबे जगदंबे.
भावासाठी धावा करते पाठीशी राही, भावासाठी धावा करते पाठीशी राही. जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई, जागी हो आई,
जागी हो
जागी हो आई,
जागी हो.